श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी दिवशी करा हा एक प्रभावशाली उपाय. उद्या अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशी उद्या दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 17 तारखेला सकाळी 10 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे. तुम्हाला ही सेवा उद्या करायची आहे. अनंत चतुर्दशी दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी या सेवा करायच्या आहे. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे पैसाच का असे नाही, तर लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. संतान प्राप्ती लक्ष्मी, धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, घरात सुख समृद्धी एकत्र नांदावी यासाठी भगवान विष्णू व माता लक्ष्मीचं एकत्र पूजा करायची हा दिवस मानला आहे. असे म्हटले जाते की अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते बघत असतात कोणी चांगले कर्म करतोय, कोण ध्यान मन चिंतन नमस्कार करतोय. जो कोणी या काळामध्ये सेवा करत असतो त्याच्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. काही लोकांच्या घरामध्ये यामुळे शांतता, घरामधील वातावरण सकारात्मक व्हायला लागले. हे तुमच्या सेवेचे फळ आहे. सेवा केल्यामुळे जे शांतता, सुख घरात येतो तो खरा आशीर्वाद असतो. अनंत चतुर्दशी दिवशी जेवढ्या तुम्हाला शक्य असतील तेवढ्या सेवा करा, कारण की या दिवशी आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला अनंतपटीने मिळते. अनंत चतुर्दशी म्हणजे याला कोणताही अंत नाही किंवा कोणतीही सीमा नाही असा. त्यामुळे या दिवशी तुम्ही जितकी सेवा कराल तितके तुम्हाला फळ मिळेल व आयुष्यात येणारी दुःख, संकटे, त्रास जास्त तुमच्यापर्यंत येणार नाहीत. ही सेवा केली की लगेच तुमच्या घरामध्ये पैसा येणार असे नाही, तर लक्ष्मी ही 8 प्रकारच्या असतात. धन, समाधान, समृद्धी, ऐश्वर, संतानप्राप्तीही तुमच्या घरात येते. संतानप्राप्ती, शांतता या गोष्टीसुद्धा खूप लाख मोलाच्या आहेत, कारण की आपण पैसे देऊनसुद्धा या गोष्टी विकत घेऊ शकत नाही. रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी थोडी अगोदर केली तरी चालेल. प्रथम तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे 21 मंडल तुम्हाला करायचं आहे. 21 वेळा नाही जमले तर 3 वेळा करा. अगदी 1 वेळा केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही पुरुषोत्तम एकदा म्हणा. त्याचनंतर येते ते श्रीसुक्तम. खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा. तुम्ही 1 वेळा म्हणू शकता किंवा 5 वेळा किंवा 16 वेळा म्हणू शकता, तुम्हाला जेवढे शक्य असेल तसे. त्यानंतर श्री विष्णू गायत्री मंत्र हा तुम्हाला 16 वेळा म्हणा किंवा 24 वेळा म्हणाला तरी चालेल. यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र हा तुम्ही 16 वेळा म्हणू शकता किंवा 24 वेळा म्हटला तरी चालेल. त्यानंतर कुबेर मंत्र आणि नंतर श्री स्वामी समर्थांची एक माळ. कोणतीही सेवा करताना गुरूंची सेवा करणे ही गरजेचे आहे. एक माळीचा जप करावा. या सर्व सेवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून करू शकता. यासाठी काही विशेष पूजा मांडणी नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही विष्णूंचा फोटो ठेवला असेल त्या ठिकाणी बसून तुम्ही ही सेवा करू शकता. काही लेडीज प्रेग्नेंट असतील त्याही या सेवा करू शकतात. तर काही लेडीजना मानसिक धर्म आहे अशा स्त्रिया ही सेवा करू शकत नाहीत. पण जर त्यांच्या घरात दुसरं कोणी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती ही सेवा करू शकते. नुसता पैसा प्राप्त होणे म्हणजेच लक्ष्मी असे नाही, तर घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता असणेही सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढ्या या दिवशी सेवा नक्की कराव्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.